चंदगड तालुक्यात आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्यानंतर चंदगड आगारात पाच नवीन गाड्या दाखल झाल्या. गेल्या काही महिन्याभरापासून चंदगड आगारात जुन्या गाड्यांच्या व बस फेऱ्यामुळे विरोधकांनी लोकप्रतिनिधी व प्रशासनावर टीका केली. त्यामुळे या टीकेला कामाने उत्तर देत आमदार शिवाजीराव पाटील यांनी लोकांना दिलेला शब्द खरा केला. त्यामुळे चंदगड वासियांकडून आमदार शिवाजीराव पाटील यांचे कौतुक होत आहे. चंदगड आगारात नवीन आलेल्या लालपरीचा लोकार्पण सोहळा चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील व वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, रवींद्र बांदेवडेकर, अनिल शिवनगेकर, वाहतूक नियंत्रक सतीश पाटील, जयवंत सुतार, अंकुश गवस, अमेय सबनीस, कलीम मदार, अशोक गडदे, नंदकुमार गावडे व एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी, ड्रायव्हर, कंडक्टर व त्यांचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. Maharashtra Maza चोवीसहून रोहित धुपदाळे, चंदगड.
माझ्या प्रयत्नाने आणि आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या खात्याचे मंत्री आदरणीय प्रतापराव सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला वीस बसेसची मागणी होती. सध्या पाच बस आत्ता दिलेल्या आहेत, पाच बस पुढच्या महिन्यात येतील आणि दहा बसेस त्याने टप्प्याटप्प्याने येतील, कारण का अजून परत आपण नव्वद डेपोला, नव्वद तालुक्याला अजून बसेस द्यायच्या बाकी आहेत. आज गडहिंग्लज डेपोला दहा आल्यात, आज चंदगडला पाच आल्यात, पुढच्या टप्प्यात येतील. आणि त्यानंतर आलेल्या बसेस आपण प्रायव्हेट म्हणून आपण बचत गटामार्फत सी ओ साहेबांच्या माध्यमातून आपण एक दोन बसची दोन गाड्यांची त्यांनी आता मागणी पूर्ण केली, कारण आपलं दहा बसची दहा गाड्यांची मागणी करतोय. त्यानंतर आलेल्या विशेषमध्ये मी जो बोललो होतो की शाळेंच्या, कॉलेजच्या आणि वैद्यकीय सेवेसाठी आपले धनगरवाडे सगळेच आणि जे गड किल्ले आहेत तिथं आपण शाळेंच्या मुलासाठी आपण ज्या छोट्या बसेस आपण त्या पण करून चंदगडमधलं शैक्षणिक बाबतीत असेल, मेडिकलच्या बाबतीत असेल किंवा परिवर्तन जे जे रूट असे जायचं जिथं सेवा आहे ती सगळी सेवा पूर्णपणे एकदम व्यवस्थित सगळा दोन तीन महिन्यामध्ये सगळं तुमचं रुटीन आपलं सगळं लागून जाईल.
चंदगड बस स्टँडला आपल्या नवीन पाच बसेस मिळाले आहेत. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या प्रयत्नाने ह्या एकूण चंदगडला दहा बसेस आहेत. आत्ताच्या पहिल्या टप्प्यात ह्या चंदगडला पाच बसेस मिळालेल्या आहेत. पुढच्या पाच बसेस ह्या दुसऱ्या टप्प्यात मिळणार आहेत. ह्या बसमध्ये काय काय आहे हे आपण जाणून घ्या. Charger, U S B charger connect, हे डबल चार्जर आहे. हां, पुश बॅक सीट, जेणेकरून आपण आपल्याला इथं आराम पण करता येते, सगळंच करता येते, असे पुश बॅक सीट आहेत. हां, गाडी ही एअर कंडिशन असल्यासारखी ही दुसरी हिरेकणी आहे. ह्या गाडीत सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. फायर स्टेशन आहे, अलाराम आहे, कॅमेरा आहे, त्यामुळे गाडीला कोणतेही प्रॉब्लेम नाही आहे.